नमस्कार. 15 जून 2025 रोजी होणारी सेट एक्झाम जर तुम्हाला क्वालिफाय करायची असेल तर तुमच्यासाठी एक गुरुमंत्र देऊन ठेवतो विद्यार्थी मित्रांनो, पेपर 1ची तयारी चांगली करा. का? कारण पेपर 1 हा गेम चेंजर आहे. सेट एक्झाम क्वालिफाय करायची तर पेपर 1ची प्रॉपर प्लॅनिंग करून तयारी तुम्ही केली पाहिजे. कारण सेट एक्झाममध्ये पेपर 1मध्ये तुम्ही जेवढे जास्त मार्क्स मिळवाल तेवढी तुमची प्रोबॅबिलिटी वाढते ही सेट एक्झाम क्वालिफाय करण्याची. पेपर 2 जो आहे विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये तुमचा जो विषय असतो तोच तिथे आहे. सर्वांना तिथे चांगले मार्क्स भेटतात, तुम्हाला देखील भेटतील. एक ॲव्हरेज मार्क्स सर्वांना भेटतात पेपर 2मध्ये. तिथं मेरिट डिसाईडच होत नाही, मेरिट डिसाईड होतं पेपर 1मध्ये. आणि म्हणून तर मग आपण पेपर 1ची एक प्रॉपर प्लॅनिंग करून तयारी करतोय. याच्यामध्ये मी तुम्हाला यूट्यूबवर सुरू केली आहे 1000+ अतिसंभाव्य प्रश्नांची महायज्ञ सिरीज. या सिरीजमध्ये मी अतिसंभाव्य प्रश्न घेणार आहे, 1000पेक्षा जास्त प्रश्न असणार आहेत. सोबतच काही PYQs, previous year questions देखील आपण इथं घेणार आहे. म्हणजेच प्रश्न आणि उत्तर का अजिबात हा खेळ असणार नाही. याच्यामध्ये प्रश्न काय, त्याच्या रिलेटेड काय कॉन्सेप्ट लक्षात ठेवायचं, त्याच्या उत्तर काय आहे, कशा पद्धतीने लॉजिक वापरायचं, सगळं डिटेल इत्यंभूत माहिती आपण या सेशनमध्ये बघणार आहे. आज आहे भाग पहिला. यामध्ये पेपर 1मध्ये आत्तापर्यंत ज्या सेट एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स होते आजच्या भागामध्ये मी तेच घेतलेत, त्यांनाच आपण टॅकल करणार, त्यांनाच आपण लॉजिक वापरून कशा पद्धतीने उत्तर शोधायचं ते बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागाला. विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक अतिमहत्त्वाची सूचना तुमच्यासाठी, एक गुड न्यूज आहे. पेपर 1ची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपण एक बॅच देखील लॉन्च करतोय. याचे ॲडमिशन आपण स्टार्ट केले आहे. याच्यामध्ये 1 मार्च 2025 पासून ही बॅच आपण लाईव्ह फॉर्मॅटमध्ये रन करणार आहोत. प्रत्येक लाईव्ह लेक्चर तुम्ही रेकॉर्ड ऑटोमॅटिक होतं, तुम्ही तुमच्या वेळेनुसार कॉलेज करून सुद्धा तुम्ही ते कधीही कितीही वेळेस एक्झाम होईपर्यंत बघू शकणार आहे. याची खासियत सांगू तुम्हाला की सगळा स्टाफ जो आहे इन्क्लुडिंग मी, सगळे नेट सेट क्वालिफाईड आहे. कुणाला डाऊट जर आला तर या नंबरला कॉल करा, तुम्हाला मी सीट नंबर वगैरे सगळं प्रोव्हाइड करू. तुम्हाला माहिती आहे की सेट एक्झाममध्ये सेट एक्झाम तुम्ही गुगलवर टाकलं की तुम्हाला एखादा कॅन्डिडेट सेट क्वालिफाईड झालेला आहे की नाही याचं व्हेरिफिकेशनसुद्धा करता येतं. डझंट मॅटर, सगळा स्टाफ तुम्ही कोणाचाही मागवा, सगळा स्टाफ हा नेट सेट क्वालिफाईडच तुम्हाला असणार आहे. पेपर 1ची परिपूर्ण तयारी करणार आहे. तुम्हाला बाहेरून काही करायचं ठेवलेलंच नाही आम्ही. तुम्हाला सगळे जेवढे 10 घटक आहे, मग research aptitude, teaching aptitude, mathematical reasoning, logical reasoning, communication, ICT, सगळे टॉपिक्सच्या नोट्स तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्या नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता, शेअरेबल आहेत. त्या सोबतच तुम्हाला टेस्ट सिरीज देखील अवेलेबल करून दिलेली. OMR based taste असणार आहे. जसा फायनल सेटचा पेपर असेल त्याच पद्धतीने तुम्हाला टेस्ट सिरीज देखील अवेलेबल करून दिलेली आहे या बॅचमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी परत परत सांगतोय, पेपर 1मध्ये जास्तीत जास्त मार्क घ्या. तुम्हाला 80पेक्षा जास्त मार्क्स मिळवून देण्यासाठी ही बॅच अतिशय उपयोगी पडणार आहे. जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन आहे गुगल प्ले स्टोअरला PDK Academy म्हणून, ते तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. तुम्हाला याच्यानंतर तिथे बॅच दिसेल, तुम्ही एनरोल होऊ शकता. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, हा जो नंबर आहे याच्यावर तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही व्हॉट्सॲपला विचारू देखील शकता किंवा या नंबरला कॉल करू शकता. चला तर मग आपल्याला आता बघायचे अतिसंभाव्य प्रश्न आजच्या सेशनचे कोणते आहेत. हे आमच्या काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लिंक्स आहेत, एवढ्या सगळे आहेत, याच्याला तुम्ही कनेक्ट राहा. अपडेट तुम्ही एक्झामच्या रिलेटेड सगळ्या अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. चला, आजचा आहे पहिला प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, साधारणतः 50 प्रश्न आहेत, 100 मार्क आहेत, 60 मिनिटं त्यांनी दिलेले आहेत. पण तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, तरी देखील तुम्हाला सांगतो की तुम्ही ना कमीत कमी वेळेमध्ये काही प्रश्न असे असतात जे कमीत कमी वेळेत तुम्हाला सोडवायलाच पाहिजे. जर तुम्ही त्याला जास्त वेळ जर लावला, उदाहरणार्थ हा प्रश्न आहे, कमी वेळेचा आहे, इथं तुम्ही कमीत कमी वेळ द्या आणि त्याचा आउटपुट निघालं पाहिजे. कारण ना mathematical reasoning, data interpretation, logical reasoning यांना खूप वेळ आपल्याला तिथं द्यावा लागतो. तो वेळ तिथं देण्यासाठी इथं कमी वेळ द्यावा लागणार आहे आणि याच्यासाठी आज साधारणतः आपण 30 सेकंदामध्ये आन्सर सोडवण्याची प्रॅक्टिस करणार आहे. बघा बरं, पहिला क्वेश्चन काय आहे. पहिला प्रश्न त्यांनी विचारला, खालीलपैकी हवा प्रदूषित करणाऱ्या घटकांपैकी कोणता घटक ॲसिड रेन होण्यास कारणीभूत ठरतो? एक अतिशय महत्त्वाची विद्यार्थ्यांना सूचना, सेट एक्झाम देत असताना, मी जर तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर मी सांगितलं नसती ही सूचना, पण तुम्ही सेट एक्झाम देताय तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची सूचना की इथं आपल्याला प्रॅक्टिसच करायची की तुम्हाला मराठीत प्रश्न कळला सुद्धा तरी सुद्धा तुम्हाला इंग्रजीमध्ये तो वाचायचाच आहे. का? कारण इथं काय प्रॉब्लेम होतोय की प्रॉपर ट्रान्सलेट होत नाही. त्याच्यामुळं मग काय आहे, त्यांच्या प्रॉस्पेक्टसमध्ये त्यांनी दिलंय की अशा वेळेस आम्ही इंग्लिश प्रेफर करणार आहे, तरी त्यामुळं तुम्ही प्रॅक्टिसच करा, तरी आपण इथं बघणार आहे. Which one of the following air pollutant is responsible for acid rain? Acid रेनसाठी कोणता एअर पोल्युटंट आहे जो रिस्पॉन्सिबल आहे? विद्यार्थी मित्रांनो, डिटेलमध्ये तुम्हाला मी इथे सांगतो. बघा, पहिला त्यांनी ऑप्शनमध्ये दिलाय SO2, ज्याला सल्फर डायऑक्साईड म्हणतात. S म्हणजे सल्फर, O म्हणजे ऑक्सिजन, दोन ऑक्सिजन म्हणजे सल्फर डायऑक्साईड. इथे CO2 carbon dioxide, CO इथं दोन ऑक्सिजन होते म्हणून कार्बन डायऑक्साईड, इथं CO म्हणजे कार्बन मोनॉक्साईड, इथे ओझोन दिला ज्यालाच आपण काय म्हणतो, O3 म्हणतो. आता ओझोनचा याच्याशी काहीच संबंध नाहीये. ओझोन डिटेल आपण जेव्हा प्रश्न येईल तिथं बघणार आहे. ओझोन डिप्लिशन, ते स्ट्रॅटोस्फिअरमध्ये ओझोन आहे, त्याला छिद्र पडलेत आपल्या चुकांमुळं, त्यामुळे अल्ट्राव्हायलेट रेज खाली येतात, त्यामुळे अतिनील किरण त्याला म्हणतात. डिटेल आपण पुढच्या सेशनमध्ये जेव्हा तो प्रश्न येईल तेव्हा बघूया. आज आपल्याला बघायचं आहे ॲसिड रेन, याच्या रिलेटेड मी सगळी कॉन्सेप्ट तुम्हाला सांगतो, मग याचं उत्तर सांगतो. आता जो पाऊस पडतो, रेन ज्याला आपण म्हणतो, पाऊस कसा पडतो, जलचक्र आपल्याला माहिती आहे.
उन्हाळ्यामध्ये काय होतं, उष्णता वाढलेली असते, त्याच्यामुळं जे पाणी आहे त्याची वाफ होती, हलकी होती, वरती वरती जाते, ढग तयार होतात. पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो. जेव्हा हा पाऊस पडतो, ज्याला पाऊस म्हणजेच काय, पाणी म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण, H2O. Clear आहे इथपर्यंत? याच्या रिलेटेड सगळेच कॉन्सेप्ट तुमचे क्लिअर होणार आहे पुढच्या एकाच मिनिटामध्ये. H2O, पाऊस पडला, पण पाऊस जेव्हा पडतो ना त्याचा जर pH पाहिला, आता हा जो pH ही जी संज्ञा आहे, हा एक शास्त्रज्ञ होता सोरेनसेन. हा जो शास्त्रज्ञ होता सोरेनसेन, याने या pH स्केलचा शोधला, pHचा शोध लावला. आता डिटेल त्याने काय सांगितलं ते देखील आपण बघूया. या सोरेनसेनने pH scale निवडली, म्हणजे कशा पद्धतीने सांगितलं त्याने की pH scale ही 0 पासून स्टार्ट होते 14 पर्यंत आणि यांचा जो मध्य असतो तो आहे 7. म्हणजे जर एखाद्याचा pH 7 असेल तर त्याला न्यूट्रल pH म्हटलं जातं, तो ॲसिड पण नाही बेस पण नाही. पण 7 पेक्षा कमी जर समजा 7 पेक्षा जर कमी आला म्हणजे 6.9 पर्यंत आणि 0 पासून, यांना म्हणतात ॲसिडिक pH. यांना काय म्हणतात, ॲसिडिक pH. बघा मी इथं हा प्रश्न येऊन गेला आता, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, पण याच्या रिलेटेड काय क्वेश्चन येऊ द्या, कोणता येऊ द्या, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं, म्हणून डिटेल कॉन्सेप्ट सांगतो. 7 म्हटलं की न्यूट्रल, 7 पेक्षा कमी 6.9 पर्यंत 0 पासून ॲसिडिक आणि 7.1 पासून 14 पर्यंत याला म्हणायचं बेसिक pH. आता पाण्याचा pH किती, जो पावसाचा pH किती असं जर विचारलं, रेनचा pH किती, तर आपण लगेच सांगून टाकतो H2O म्हणजे न्यूट्रल 7 pH. अजिबात नाही, जर पाऊस पडतो ना त्याचा pH 7 कधीच नसतो. असं का होतं, जेव्हा आता ॲक्च्युली पाहिलं ना तर H2O जर पाहिलं ना आपण, कंडक्टिव्हिटी वॉटर म्हणतात त्याला, डिस्टिल्ड वॉटर म्हणतात, तर याचा खरोखर pH neutral असतो, 7च असतो. पण पावसाचा pH 7 होत नाही, म्हणजे पावसाचं पाणी न्यूट्रल राहत नाही. का? कारण जेव्हा सगळं वाफ वरती गेली, जेव्हा पाऊस खाली येतो, पाणी खाली येतं बरोबर ढगातून, तेव्हा काय होतं की आपण काय केलेलं आहे, आपला घोळ असा आहे की वातावरणामध्ये असतात कार्बन डायऑक्साईड. वातावरणामध्ये जेव्हा पाऊस येतोय, खाली येतोय, तेव्हा कार्बन डायऑक्साईडमधून येतो. मग या कार्बन डायऑक्साईड सोबत हे जे पाणी आहे ते मिक्स होतं आणि यांच्यापासून काय तयार होतं, रिॲक्शन जर पाहिली, मी काय बॅलन्स वगैरे करत नाही, आता काय केमिस्ट्री नाही शिकवते इथं, इथं मी तुम्हाला पहिल्या पेपरचं शिकवतो. इथं बघा H2 आहे, इथं C आहे, हे बघ हा H2 इथं घेतला, हा C इथं घेतला आणि इथं 2 ऑक्सिजन, इथं एक तिसरा H2CO3 तयार होतो. याला म्हणतात कार्बोनिक ॲसिड. बघा पाणी येतंय खाली, पण त्याच्यात कार्बन डायऑक्साईड मिक्स झाला, त्याच्यापासून कार्बोनिक ॲसिड तयार झालं. ॲसिड तयार झालं म्हणजे 7 पासून pH डावीकडे सरकला, म्हणून पावसाच्या पाण्याचा pH हा साधारणतः 5.5 ते 5.6 असतो, म्हणजे ॲसिडिक असतो.
पण ॲसिड रेनमध्ये याच्याशी याचा काही संबंध नाहीये. पहिली कॉन्सेप्ट तुमची क्लिअर केली की ॲसिडिक pH असतो रेनचा, म्हणजे ॲसिडिकच होतो. पण ॲसिड रेन हा घटक इथं वेगळा आहे. इथं काय होतं तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये आणखीन वेगळाच गफला होऊन जातो बरं का. काय होतं की आपण आपल्या चुकीमुळे, म्हणजे एअर पोल्युशन आपण केल्यामुळं याच्यामध्ये आपण कार्बन डायऑक्साईड तर नॉर्मली असतोच आहे, पण सोबतच आपण काय करतोय, सल्फर डायऑक्साईड, त्याचबरोबर नायट्रो, आता इथं बघा सल्फर डाय म्हणजे दोन, डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड किंवा नायट्रोजन डाय म्हणजे दोन ऑक्साईड, अशा एअर पोल्युटंट्स आपण काय करतो, बाहेर सोडतो. मग त्यामुळं काय होतं की हे जे H2O आलेलं आहे, पाणी आलेलं आहे, एकदम प्युअर आहे ते, ते कार्बन डायऑक्साईडचा सोडा, आता ते तर रेनचं झालं, ॲसिडिक pH होता, किती होता त्याचा, 5.5 ते 5.6, हे तर होताच. पण ॲसिड रेनमुळं काय होतं बघा, हे आपण ऐकलं ना तिथं की जे संगमरवर आहे, आग्र्याचा जो ताजमहाल आहे त्याला आता काळे टिपके पडायला लागले, कलर डल होता, कारण तो ॲसिड रेनमुळे होतो. तो का होतो ते सांगतो तुम्हाला. हा सल्फर डायऑक्साईड हा एअर पोल्युटंट आपण सोडलाय, नायट्रोजन ऑक्साईड किंवा नायट्रोजन डायऑक्साईड सोडला, याची रिॲक्शन इथं कार्बन डायऑक्साईडची होत होती की नाही, तेव्हा pH कमी झाला 7 पेक्षा. आता सल्फर डायऑक्साईड सोडल्यामुळं हा H2O सोबत मिक्स होतो. आता मी तुम्हाला बॅलन्स जर करत बसलो तिथं 2 घ्या, इथं हे काही करत नाही मी, तुम्हाला काही गरज पण नाही आहे पहिल्या पेपरला. मी जस्ट तुम्हाला सांगतो की यांची रिॲक्शन होऊन या ठिकाणी तयार होतो H2SO4, याला म्हणतात सल्फ्युरिक ॲसिड. हा रसायनांचा राजा आहे, हे एकदम स्ट्रॉंग आहे H2SO4, आणि हे तयार होतं. मग पाण्यासोबत हे मिक्स झालं, मला सांगा ॲसिड एवढं स्ट्रॉंग ॲसिड मिक्स झालं, pH आणखी कमी होणार आहे. सेम यांच्यासोबत H2O mix झाला, वॉटर मिक्स झालं की यांच्यापासून तयार होतं HNO3 nitric acid, ते पण स्ट्रॉंग आहे, मिनरल ॲसिड म्हणतात त्याला. हे दोघंही त्या पावसाच्या पाण्यात मिक्स झाले. पहिलं बाबा रे कार्बन डायऑक्साईड मिक्स होत होता, आणखी 7 पेक्षा कमी केला त्याने pH, एवढे आणखीन मिक्स झाले, आणखीन pH कमी होतो, किती होतो रे तो, तर तो pH होतो साधारणतः 4.0 to 4.4. बघा एवढा कमी pH होतो म्हणजे ॲसिडिटी वाढते. आता इथे इन्क्रीज, आता तुम्हाला ॲसिडिटी इन्क्रीज का होते, जेवढं झिरोच्या आसपास जाईल तेवढी ॲसिडिटी वाढते, ॲसिडिक सोल्युशन तयार होतं ते. मग इथे बघा एवढं थोडंसं ॲसिडिक झालं तर 7च्या जवळ होतं, हे आणखीन झिरोपर्यंत गेलं, आणखी कमी झाला म्हणजे आणखी स्ट्रॉंग ॲसिड तयार झालं, याला म्हणतात ॲसिड रेन. मग ॲसिड रेनला कारणीभूत कोणते घटक, तर दोन घटक अतिशय इम्पॉर्टंट आहेत आणि ते म्हणजे सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड किंवा नायट्रोजन डायऑक्साईड. मग आता काहीच नाही, ॲसिड रेनला कारणीभूत कोण आहेत? हे दोघं आहेत. सल्फर डायऑक्साईड आहे, याचा काही संबंध नाही, कार्बन मोनॉक्साईडचा नाही आणि ओझोनचा तर अजिबात नाही. सो करेक्ट आन्सर काय लिहिणार आपण? पहिलं सल्फर डायऑक्साईड. चला पुढचा प्रश्न बघूया. भरपूर डिटेल कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मी सांगितलेली आहे, बरोबर आहे. अशा पद्धतीनेच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. चला पुढं बघूया आपण. टाइम तुम्हाला देतोय, साधारणतः 30 सेकंदामध्ये सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. चला, डॅडॅ डॅश यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. आता इंग्लिशमध्ये वाचायचाचो, आता ना मराठी असतं तुम्ही म्हटलं असतं तुम्हाला शुद्ध शब्दयोगी अव्यय चनापन देखील मात्र सुद्धा ही, तर तो च आहे बरं का इथं. Feedback of classroom teaching, feedback of classroom teaching from dash dash is a valuable feedback for teachers. आता ना जे महाविद्यालय असतात, जर तुम्ही प्राध्यापक म्हणून काम केलं तर प्रत्येक अकॅडमिक इयर संपलं की विद्यार्थ्यांना एक फीडबॅक फॉर्म दिला जातो आणि तो फीडबॅक फॉर्म चेक केला जातो, त्याचं ॲनालिसिस केलं जातं, प्राध्यापकांना नोटिसा काढल्या जातात ज्यांचे बिलो ॲव्हरेज असतात त्यांना, की तुमचं काही टीचिंग चांगलं नाही असं विद्यार्थी म्हणतात. त्या पद्धतीने आता तुम्हाला त्या कॉन्सेप्ट प्राध्यापक झाल्यावर कळतील. आता मात्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा टीचिंग ॲप्टिट्यूडवर प्रश्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी विचारलंय की तुमचं जे काही टीचिंग आहे, क्लासरूम टीचिंग आहे, तर ते व्हॅल्युएबल फीडबॅक कोणाचं असू शकतं टीचरसाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं, आता तुम्हाला इथं मी टेक्निक पण शिकवतो बरं का, की उत्तरं कधी कधी ना लॉजिक वापरायची पण गरज नाही पडत, थोडंसं नॉर्मल व्यवस्थित उघडे डोळे ठेवून जर बघितलं तरी कळतं. मला सांगा, ग्रंथपाल असू शकतो का? म्हणजे प्रिन्सिपल असतं तर मी विचार केला असता, पण ग्रंथपाल अजिबात नाही. म्हणजे हा तर यांचा पत्ताच कट झाला पहिला, दुसरा ग्रंथपाल याचा पण पत्ता कट झाला. आता 50% चान्सेस आहेत तुमचं उत्तर चुकल, म्हणजे 50% चान्स आहे, एक तर चुकल नाही तर बरोबर आहे. एक इथं चारीचे असते तर मग आणखी 25%च चान्स होते. आता इथं कसं, विद्यार्थी आणि पालक, स्टुडंट अँड पेरेंट्स, आणि विद्यार्थी आणि कलिग्स. तुमच्या कलिग्सकडून तुमचं फीडबॅक घेणं, आता काय मी तुम्हाला सांगतो कॉलेजमध्ये हे राहिलंच नाही, कलिगकडून तुमचा फीडबॅक चांगला येईल असं मला आता वाटत नाही, त्यामुळं कलिग असू शकत नाही. पण आपले जे टीचिंगचे स्टेक होल्डर असतात, आपले विद्यार्थी असतात, विद्यार्थीप्रिय शिक्षक सगळ्यात महत्त्वाचे असतात. ते विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवता ते रुचलं पाहिजे, पचलं पाहिजे, त्यांची करमणूक करून आता शिकावं लागतं. हे आपल्याला टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये शिकायचं असतं विद्यार्थी मित्रांनो. म्हणून स्टेक होल्डर पहिला विद्यार्थी आहे आणि आपण फीज कलेक्ट करतो, ते टीचरचं भवितव्य घडवतो, कोणत्या तरी कुटुंबाचा तो असतो, म्हणून त्याचे पेरेंट्स, त्यांचा फीडबॅकसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
इथं दोघांचा तर पत्ता कट झाला का, कळलं का? मग विद्यार्थी तर कॉमन आहे तिथे, मग राहिले पेरेंट्स घ्यायचं होतं की कलिग घ्यायचं होतं? तर कलिगचा फीडबॅक तुमच्यासाठी व्हॅल्युएबल नाही जेवढा पेरेंट्स आहे, कारण स्टेक होल्डर पेरेंट आहे तुमचा, कलिग नाही आहे. सो या ठिकाणी तुम्हाला करेक्ट ऑप्शन द्यायचं होतं ते म्हणजे विद्यार्थी आणि पालक, स्टुडंट अँड पेरेंट्स. चला पुढचा प्रश्न बघूया. मी डिटेल शिकवतो बरं तुम्हाला. बघा बरं हा प्रश्न जमतोय का? एकदम सरळ सिंपल इथं मी विचारलंय बरं का, एकदम सरळ सिंपल प्रश्न तुम्हाला मी इथं विचारलेला आहे. काय दिलंय बघा, एका सांकेतिक भाषेत जर JKLM चे रूपांतर OSVX, logical reasoning आहे बरं का, जे MPSC चे विद्यार्थी जे MPSC पण करतात त्यांना हे लय एकदम चिरकुट क्वेश्चन आहे तुमच्या भाषेत, एकदम सरळ सिंपल, सेटमध्ये लॉजिकल रिझनिंगच नाहीये, रूपांतर इतके सिंपल आहे, लॉजिकल रिझनिंगच नाही म्हणू शकत. याचं रूपांतर हे असं असं केलंय तर त्या भाषेत DEFGचं रूपांतर काय होणार आहे, एकदम सरळ आहे बघा. इन अ कोड लँग्वेज, मी इंग्लिश का इथं बघतोय कारण तुम्हाला एक प्रॅक्टिस व्हावी की तुम्हाला पण इंग्लिशमध्ये बघायचंय. कधी कधी ना फॉल्ट झाला तर आपलं तुम्हाला दोन क्वेश्चन तरी सापडतील पूर्ण सेटच्या पेपरमध्ये, की ज्याला इंग्लिश जर वाचलं असतं तर ते बरोबर आलं असतील, तिथंच मेरिट फिरन. In a code language, if JKLM is coded as OSVX, then how DEFG will be coded in the same language? दोघं मॅच झाले, काही प्रश्न नाही. आता इथं बघा, काहीच करायचं नव्हतं तुम्हाला. ही जी सिरीज तुम्हाला शिकवलेली असेल, तुम्ही पाहिली नसेल तर इथं बघून घ्या. ही सिरीज लिहायची प्रॅक्टिस करा. ए पासून एम पर्यंत जायचं, त्याच्या खाली एन पासून झेड पर्यंत यायचं, 1 2 3 4 13 पर्यंत, 14 पासून 26 पर्यंत. असा प्रश्न आला लॉजिकल रिझनिंगवर की तुम्हाला या कोडिंगमध्ये ही सिरीज लिहायची आहे, एका पेजवर लिहा आणि आता काहीच नाही करायचं. तर बघा JKLM कुठे आहे ते बघा, JKLM कळलं? आणि त्याचं काय झालं OSVX. आता मी बघा कसं करतोय, OSV आणि X, किती सिंपल आहे बघा. JKLM घेतलंय, आता इथं लॉजिक वापरायचं बरं का. JKLM सलग घेतलं, एक सोडून द्यायचा, मग पुढचा घ्यायचा, मग 3 सोडायचे, मग एक घ्यायचा, 2 सोडायचे, मग एक घ्यायचा, एक सोडायचा, मग एक घ्यायचा. आता हे लॉजिक इथं वापरा. काय सांगितलं, then how DEFG. मग इथे बघा DEFG याचं कसं असेल, इथं बघा ना JKLM सोडला, एक सोडून देऊन मग पुढे सुरू केलं ना, H सोडला म्हणजे आय पासून स्टार्ट करायची. मग इथं बघा आय, नंतर 3 सोडा, 1 2 3 सोडला IM, त्यानंतर काय करा 2 सोडायचे, 2 सोडून दिला P, IMP, नंतर 1 सोडा, नंतर 1 सोडून हा आला R. कळलं का तुम्हाला मी काय केलंय? परत एकदा सांगू का, मलाच डाऊट आला तुम्हाला कळलं की नाही. JKLM पहिलं पाहिलं म्हणजे थोडक्यात त्यांच्यात पहिल्यांमध्ये काय रिलेशन आहे ते चेक करतोय. इथं सांगितलं JKLM, मी डॉट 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 खाली करून घेतलं, त्याचं रूपांतर OSVX. मग मी OSVXला बॉक्स केला. मग माझ्या लक्षात आलं JKLM सोडून एक सोडून एक घेतलेला आहे, मग ओने स्टार्ट झालं. मग 3 सोडून 1, 2 सोडून 1, 1 सोडून 1. मग दुसरं काय विचारलं, DFG, एक सोडून दिलता ना इथे, एक सोडून दिला, मग आय. नंतर इथं 3 सोडले होते, 1 2 3, मग यम. नंतर 2 सोडून P, IMP, 1 सोडून आर, म्हणजेच IMPR is the right answer, option number 4. इतकं सरळ सिंपल त्यांनी विचारलं होतं. पुढे बघूया बरं. HTML या शब्दाचा योग्य अद्याक्षर विस्तार पुढीलपैकी कोणता? बघा बरं, इंग्लिश क्वेश्चन पण एकदा प्रॉपर बघून घ्या, एकदम सरळ आहे, सरळ त्यांनी विचारलेलं आहे. येस, चला बघूया आपण शार्प 30 सेकंदामध्ये सोडूया. येस, एक्सप्लेनेशन देखील मी तुम्हाला 30 सेकंदात देतो. Which of the following is the correct full form of HTML? ICT based हा क्वेश्चन होता, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी. तर आता एच याच्यामध्ये बघा, HTML जो आहे याचा लॉंग फॉर्म आपल्याला म्हणजे ना WWW यांचे इंटरनेटमध्ये जे आपण कीवर्ड्स वापरतो त्याचे लॉंग फॉर्म आपल्याला व्यवस्थित बघून घ्यावा लागणार आहे. मग आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, आता मी काय इथं सांगत नाही तुम्हाला, मी बॅचमध्ये डिटेलमध्ये हे घेणार आहे. तर याला म्हणतात हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. तर करेक्ट ऑप्शन होता सी. याच्यात काही लॉजिक वापरायची गरज नव्हती, बरोबर आहे. जस्ट फक्त यम म्हणजे आता तुम्ही जर लॉजिक काय समजा मला माहीत नसतं तर मी असा विचार केला असता इथं हायपर टेक्स्ट आहे म्हणजे ना सगळीकडेच हायपर टेक्स्ट आहे, त्याचा काही विषय नाही. फक्त यम काय असू शकतं, मॅन्डेटरी का मिक्स, मिक्सचा प्रश्नच बनत नाही. मीडिया लँग्वेज, मीडियाचा प्रश्न बनत नाही. तर तुमचं उत्तर जर येतच नसतं तर मार्कअप लँग्वेजला यायला पाहिजे होतं किंवा मग या ठिकाणी मॅन्डेटरी यायला पाहिजे होतं. मीडिया आणि मिक्स तर येऊ शकत नाही. तर तुम्ही आता ऑलरेडी बॅचमध्ये हे डिटेल तुम्हाला सगळे कीवर्ड्स देणारच आम्ही. तर याचा करेक्ट आन्सर आहे हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. चलो नेक्स्ट देखते हैं, नेक्स्ट क्वेश्चन देखो, सिंपल ही है वो भी, ये भी सिंपल है. देखो सिंपल क्वेश्चन आहे. बघा, संशोधकाच्या ठाई, हा आता रिसर्च ॲप्टिट्यूडवर आहे, म्हणजे जो रिसर्चरच्या जो आहे तो संशोधकाच्या ठाई डॅ डॅ डॅश असलीच पाहिजे. चना पण देखील मात्र सुद्धा ही शुद्ध शब्द घ्यायचे मराठीमध्ये, म्हणजे एखादी गोष्ट मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी सांगितलंय, मग इथं अशा वेळेस इंग्लिशमध्ये मस्ट वापरतात बरं का, must, you must go there, तू गेलंच पाहिजे च. यस, मग त्यांनी सांगितलं रिसर्चर जो असतो त्याच्याकडे काय मस्ट have काय असलं पाहिजे, त्याच्याकडे ॲटिट्यूड टुवर्ड्स रिसर्च, संशोधन अभिवृत्ती. आता काही काही शब्द आहे ना मराठीत अजिबातच कळत नाही आपल्याला, पण ते आपल्याला प्रॅक्टिस करावे लागेल. त्याच्यासोबत इंग्लिश वर्ड मी तुम्हाला, आम्ही अशाच पद्धतीने प्लॅनिंग केलं की त्याचा इंग्लिश वर्ड पण लगेच सांगायचं, जेणेकरून ते कन्फ्युजन होणार नाही. संशोधन अभिवृत्ती म्हणजे ॲटिट्यूड टुवर्ड्स रिसर्च, संशोधन अभियोग्यता म्हणजे रिसर्च ॲप्टिट्यूड, संशोधनाबाबतची माहिती नॉलेज अबाउट रिसर्च, स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व mastery over own subject. PhD तुम्ही करताय, रिसर्च करताय, तर ऑलरेडी तुम्ही ज्याच्यात शिकलेला आहात त्याचं नॉलेज तुम्हाला असलंच पाहिजे.
हे आहेच आहे, हे मॅन्डेटरी. पण इथं या ठिकाणी मस्ट have काय असलं पाहिजे आणखी, म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगतो, नॉलेज असलं पाहिजे, तुम्हाला रिसर्चचं नॉलेज असलं पाहिजे, पण याच्या रिलेटेड तुम्हाला रिसर्च ॲप्टिट्यूड पण असला पाहिजे, बरोबर आहे. आणि नंतर तुमचा ॲटिट्यूड कसा आहे रिसर्च, हे सगळ्याच कॉन्सेप्ट बरोबर वाटतात. पण याच्यातून आता पर्याय एकच निवडायचा आहे, याच्यामध्ये करेक्ट ऑप्शन कोणता तुम्ही निवडणार? तर याच्यावर जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला रिसर्च ॲप्टिट्यूड महत्त्वाचं आहे. तुमचा रिसर्च ॲप्टिट्यूड म्हणजे रिसर्चच्या स्टेजेस कोणत्या कोणत्या आहेत, बरोबर, गाईड काय असतं, त्यानंतर रिसर्च R&D काय आहे, त्याच्या स्टेप्स कोणत्या, या सगळ्या कॉन्सेप्ट तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे रिसर्च करत असताना तुम्हाला कोणत्या कोणत्या स्टेजेस फॉलो करायच्या हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला कळतात त्याला म्हणतात रिसर्च ॲप्टिट्यूड. हे संशोधन अभियोग्यता तुमच्याकडे असेल, ही असलंच पाहिजे. म्हणून करेक्ट ऑप्शन इथं फिट बसतो, संशोधन अभियोग्यता. पुढचा MCQ आपण बघू काय विचारला होता. हे सगळे PYQ सापडतील तुम्हाला, अगोदर विचारलेले आहेत सेट एक्झाममध्ये. भारतात सर्वसामान्य जनतेसाठी इंटरनेटची सुविधा डॅश डॅश यावर्षी सुरू करण्यात आली. ICT based question आहे. The internet access to common public in India was first introduced in. आता नीट बघा, भारतामध्ये ना इंटरनेट सेवा इंट्रोड्यूस झाली 1986ला, म्हणजे 1986ला इंट्रोड्यूस झालेली आहे. पण इथं त्यांनी विचारलंय का सामान्य जनतेसाठी कधी झाली, तर ती झाली होती स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्ट 1995ला. ही डेट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, करेक्ट आहे. आता तुम्हाला त्यांनी 1995 दिलं, पुढच्या वेळेस डेट डिटेल तारीख देतील ते, किंवा पुढच्या वेळेस पब्लिकसाठी नाही म्हणणार, फक्त इंट्रोड्यूस कधी झाली तर ते पण मी तुम्हाला इथं सांगितलं. याच्या रिलेटेड सगळ्याच कॉन्सेप्ट आपण इथे बघतोय. चला पुढचा MCQ तो सुद्धा काय आहे बघा, तो सुद्धा आहे लॉजिकल रिझनिंगवर. एका सांकेतिक भाषेत जर डॅक DAC या DAC डॅकचा संकेतांक 635 असा होतो. आता हे असं नाही वाचायचं 635, नाही तर तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल. इथं त्यांनी तीन हे दिलेले बघा अल्फाबेट्स आणि तीन इथं डिजिट्स दिलेले आहेत, ते वाचायचं, नाही तर तुम्ही म्हणणार मी आता वाचलं ना डॅक आणि 635 तर घोळ होईल. DAC 635 असं नाही, DAC 635. तर FEG चा संकेतांक काय होईल, मी चेक करणार पुन्हा इंग्लिशमध्ये. In a code language if DAC means 635 then what will be the code for FEG. काहीच करायचं नाही, DAC ला एकदा तुम्ही अंडरलाईन करा, D A आणि C, आणि D साठी 4 होता, इथं बघा 6 आहे, A साठी 1 आहे, इथं 3 आहे, आणि C साठी 3 पाहिजे, इथं 5 आहे. मग मला कळतं इथं बघितल्यावर, अरे अच्छा हा D साठी 4 इथं 6 आहे, म्हणजे 2 ने ऍड झालंय का. बरं, सगळीकडे लॉजिक वापरा. एक पाहिजे होता A साठी, इथं बघा ना राव, एक साठी 1 पाहिजे होता, 3 आहे, म्हणजे इथं 2 ने ऍड झालाय. C मध्ये सुद्धा 2 ने ऍड झालाय, म्हणजे सगळीकडे 2 ने ऍड करायचे, काहीच लॉजिक नाहीये. मग FEG साठी काय असेल, F ई आणि जी साठी, एफ साठी 6 आणि 2 8. मग 8ने सुरुवात होणारी संख्या पाहायची फक्त, बाकीचा तर पत्ताच कट होऊन जातो. नंतर ई साठी 5 होते, 2 ऍड करा 7. मग इथं 7 आहेत, इथं 7 नाही, याचा पत्ता कट, करेक्ट आहे. तुम्ही नंतर एक क्रॉस चेक पण करू शकता. इथं जी साठी किती, जी साठी 7, 7 आणि 2 9, करेक्ट आहे ऑप्शन 1. चला पुढचा एक MCQ बघूया. महानगरपालिकेचा ओला घनकचरा, बघा ज्याला आपण ओला म्हटलेलं आहे ते महत्वाचं बरं का. इथं बऱ्याच लोक चुकले पण असतील. त्यांनी विचारलंय आपल्याला, त्यांनी विचारलंय बघा, महानगरपालिकेचा ओला घनकचरा जो आहे, ज्याला वेट पार्ट म्हणतात, बरोबर, वेस्टेज जे आहे सॉलिड वेस्ट, त्याचा विचारलंय. डायडायडॅशचा वापर करून माती सुपीक करता येऊ शकते. वेट पार्ट ऑफ the, इथं काय विचारलं बघा, wet part of the municipal solid waste can be put in use as a soil conditioner. म्हणजे सॉइल कंडिशनर, माती सुपीक करण्यासाठी वेट पार्टचा आपण वापर करू शकतो का, तर करू शकतो. पण काय प्रोसेस तिथं केली जाते त्यांनी ते विचारलंय. पहिलं विचारलंय कंपोस्टिंग, पायरोलिसिस, बर्निंग आणि हे एक एक्झाम्पल त्यांनी कुठून तरी आणलंय ते. तुम्हाला सांगतो, ही जी पायरोलिसिस आहे आणि बर्निंग आहे, it is a chemical process. आता हे पायरोलिसिस केमिस्ट्रीमध्ये वापरतात. जर तुम्हाला त्याचं ब्रेकिंग करायचं असेल, म्हणजे मोठी एखादी वस्तू असेल, मोठा कंपाऊंड असेल, त्याला ब्रेक करायचं पायरोलिसिस केलं जातं. इथं काही ते वापरलं जात नाही. बर्निंग म्हणजे डायरेक्ट जाळलं जातं, म्हणजे त्या ठिकाणी काहींची इनकम्प्लीट बर्निंग होते, धूर होते, एअर पोल्युशन होतं, त्यामुळे ह्या प्रोसेस इथं वापरलं जात नाही. याच्यापासून सॉइल कंडिशनर, सुपीक माती, मृदा सुपीक होण्याचा काहीच संबंध येत नव्हता. पण जर आपल्याला ऑलरेडी माहिती, आपण आपल्या आता घरगुती सुद्धा वेस्टेज जे असतं, बरोबर आहे, किंवा आता हे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे जे काही वेस्ट कलेक्ट करतात, जो वेट, जो ओला कचरा आहे त्याला ते सेपरेट करतात. आता ते येतात डबेच येतात, आता पुढे ते बघायचं आपल्याला कोणते कोणत्या कलरचे डबे वापरतो, तर तो ओला कचरा आपण सेपरेट केला जातो आणि तो सेपरेट कचऱ्याचं कंपोस्टिंग केलं जातं आणि याचा वापर आपण माती सुपीक करण्यासाठी करत असतो. सो करेक्ट ऑप्शन इथं आहे ऑप्शन ए, पहिला ऑप्शन कंपोस्टिंग करेक्ट होतं. एकदम सरळ सिम्पल PYQs होते, पण लॉजिक कसं वापरायचं ते महत्त्वाचं होतं. चला पुढच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहे माहिती का, पुढच्या सेशनमध्ये PYQ सोबत काही अतिसंभाव्य प्रश्न देखील मी घेऊन येणार आहे. डिटेलमध्ये भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.